सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. पत्ते खेळून येत असलेल्या युवकाला शिवीगाळ करत त्याच्यावर चॉपरने वार करण्यात आला. ही घटना मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील सारोळे पठार येथे घडली. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात 44 वर्षीय व्यक्तीविरोधात जखमी झालेल्या युवकाने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हसन बने मिया मोमीन असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रवींद्र अंकुश चव्हाण असे जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची ठाणे जिल्हा परिषदेत झालेली बदली शासनाच्या तोंडी आदेशाने रद्द करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची ठाणे जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर बदली झाल्याचे आदेश शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे अपर मुख्य सचिव सेवा नितीन गद्रे यांनी 21 मे 2024 रोजी काढले होते. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपलेली नसताना व येरेकर यांचा 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला नसताना बदलीचे आदेश निघाल्याने ते बदलीच्या ठिकाणी हजर होतात की नाही याबाबत साशंकता होती. तसेच त्यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी प्रभारी म्हणून कोणाची नियुक्ती करायची याबाबत नाशिक विभागीय कार्यालयाकडून कोणतेच आदेश जिल्हा परिषदेला प्राप्त झालेला नव्हता. त्यामुळे त्यांच्या बदलीवरून जिल्हा परिषद कर्मचारी तसेच नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. दुसरीकडे बदली झाल्यानंतरही येरेकर यांच्या जिल्हा परिषदेत नियमित प्रशासकीय कामकाज सुरू होते. त्यामुळे याबाबत स्वतः येरेकर यांनाच विचारले असता आपल्या शासनाने बदली रहाबाबत तोंडी आदेश कळविले असल्याचे येरेकर यांनी म्हटलं आहे. यंदाचा उन्हाळा अधिकच तीव्र असताना गुरुवारी संगमनेर शहर आणि तालुक्यात ग्रामीण भागातील काही गावांमध्ये झालेल्या पावसाने मार्च महिन्यापासून जाणवणाऱ्या उष्णतेच्या लाटेला काही प्रमाणात हद्दपार केले. उकाड्याने हैराण नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास सुरू झालेला पाऊस चांगलाच बरसला. पहिल्याच पावसात बच्चे कंपनीने मनमुराद भिजण्याचा आनंद घेतला आहे. सेंद्रिय पद्धतीने व आपल्या शेतात पिकवलेले तब्बल 3000 किलो केशर आंबे काल एका भाविकाने साईबाबांना अर्पण केले. यातून संस्थान प्रसादालयात भाविकांना जेवणात आंब्याचा रस देण्यात आला. रवी नारायण करगळ असे या भाविकाचं नाव आहे. शिरूरपासून जवळपास त्यांनी स्वतःची आमराई आहे. त्या जवळपास 45 एकर क्षेत्रात 20,000 केशर आंब्याची झाडे आहेत. यातील 1250 झाडे व धर्मार्थ म्हणून जोपासतात. गेल्या 15 वर्षांपासून या झाडांचे आंबे ते कधीच विकत नाहीत. दरवर्षी विविध धार्मिक व सामाजिक संस्थानांना श्रद्धेने हे आंबे अर्पण करतात. हे आंबे कोणतीही रासायनिक प्रक्रिया न करता सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले आहेत. प्रदूषण नियमावलीचे उल्लंघन केल्याप्रकरणी जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांच्या 9 साखर कारखान्यासह अन्य 2 नामवंत कंपन्यांची सुमारे 80 लाखांची बँक हमी जप्त करण्याचे पत्र काढले होते. या पत्रानुसार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक कार्यालयाने प्रादेशिक अधिकारी नाशिक यांच्याकडे तसेच हे पत्र पाठवल्याचे दिसले आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्याबद्दल वादग्रस्त सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकून दोन समाजात वाद निर्माण करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करावी यासाठी सकल वंजारी बांधवांनी पाथर्डी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी पाथर्डी बंद पुकारण्यात आला आहे. तसेच निवेदन पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना देण्यात आले आहे. वयोवृद्ध महिला गणपती मंदिरातून दर्शन घेऊन घरी जात असताना मोटारसायकलवरून असलेल्या दोघांनी तिच्या गळ्यातील गंठण धूम स्टाईलने ओरबाडण्याचा प्रयत्न केला आहे. खरा पण तो फसला. शहरातील मोरगे वस्ती सिद्धिविनायक गणपती मंदिर परिसरात ही घटना घडली. दरम्यान या घटनेतील चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर येथे बेरोजगारी व गरिबीला कंटाळून तरुणाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. कैलास भाऊसाहेब डुकरे असे आत्महत्याग्रस्त तरुणाचे नाव आहे. वडारवाडा परिसरातील कैलास डुकरे या तरुणाने राहत्या घरात दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हा प्रकार कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने त्याला श्रीरामपूर येथील कामगार रुग्णालयात दाखल करत उपचारासाठी दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत व स्मृती स्थान छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येकाच्या मनात प्रेमासह आदराची भावना आहे. महाराष्ट्राचे अस्तित्व निर्माण करून स्वातंत्र्याची नव ऊर्जा व नवचैतन्य प्रदान करण्याचे श्रेय हे छत्रपती शिवाजी महाराजांना जाते असे सांगत महाराजांच्या राज्याभिषेकामुळे जनतेच्या कल्याणाचे नवे पर्व सुरू झाले. अशा अद्वितीय अलौकिक शिवरायांच्या पवित्र भूमीत जन्म घेतल्याचा प्रत्येकाला अभिमान व गर्व वाटतो असे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील मुंडेकरवाडी येथून गेल्या आठवड्यातून निघून महिलेचा गळा आवळून तिचा मृतदेह कोरेगाव येथे कालव्यात फेकून देण्यात आला. तिच्या गळ्यातील मंगळसूत्रावरील ट्रेडमार्कवरून पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावला आहे. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. सुभद्रा राजेंद्र मुंडेकर असे मृत महिलेचं नाव असून राजेंद्र देशमुख व बिभीषण चव्हाण अशी खून केलेल्या आरोपींची नाव आहेत. मयत महिला घरात काहीही न सांगता निघून गेल्याने श्रीगोंदा पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली होती. श्रीगोंदा पोलीस या गुन्ह्याच्या तपासात अचानक कोरेगाव येथे कालव्यात महिलेचा मृतदेह सापडल्याची माहिती श्रीगोंदा पोलिसांना मिळाली होती. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.